मित्रांनो जय शिवराय. आपण आहे लखनच्या गोठ्यावरती आणि सगळ्यांना माहिती आहे की सध्या जर मैदान गाजवतोय तो मराठवाडा एक्सप्रेस, छत्रपती संभाजीनगरची अनबान शान हिंदकेसरी, चतुर्थ हिंदकेसरी लखन.
ओके, काही गरज नाही.
आणि लखनच्या गोठ्यावरती आपण आहे. मागच्या वेळेस मुलाखत केली त्यावेळेस सावी नव्हता. तर नेहमी एक मोठं मैदान आणि मैदानाचं नियोजन आयोजन परफेक्टरित्या झालं पाहिजे या हिशोबाने नियोजन असतं. आवी नमस्कार,
नमस्कार.
काय सांगाल? पहिले हे सांग की कुठं होतं नेमकं वडकीच्या मैदानात इतकं मोठं मैदान पार पडलं, लखनने त्या ठिकाणी हिंदकेसरीचा मान मिळवला आणि त्या असं म्हणता येईल की त्या क्षणाला तू त्या ठिकाणी मिस केला असेल.
नाही, थोडी आईची तब्येत नव्हती बरोबर, त्यामुळं मी मैदानाच्या आधीच म्हणजे 30 तारखेलाच मी गावाकडे गेलो होतो.
अच्छा, हां,
आणि मग होळकीचं मैदान 5 तारखेला होतं. 3 तारखेला यायचं होतं बैलासंग, पण काही सुट्टी नाही झाली आईला दवाखान्यात, मग त्यामुळं नाही आलो.
बरं. सगळ्यांना वाटलं की नेमकं काय झालं, आवी कुठं आहे, आवी काय लखनला सोडून गेला का असं वाटलं.
<laughs> नाही नाही नाही, लखनला सोडून जायला ती काही हे आहे का?
कारण छोटे मोठे मैदान असते तर गोष्ट वेगळी होती, पण इतक्या मोठ्या
नाही नाही, आता बघा बैल आपल्या जीवासाठी पळतो बी, आपल्या सगळं आपलं नाव पण आहे ते बैलामध्ये आणि सगळ्या गोष्टीमध्ये त्याने असं कुठं हेच नाही केलं मला, त्याच्यामुळं मी त्या बैलाला तर सोडू शकत नाही सहजासहजी.
हां
जोपर्यंत त्याच्यात दम आहे किंवा माझ्या समजा हे आहे तोपर्यंत मी त्याला हे करणारच.
हां, शेवटपर्यंत टिकणार बा.
हो, शेवटपर्यंत त्यांना हे करणार आपण. आणि दुसरी गोष्ट म्हणजे बैलांनी आपल्याला त्या दिवशी पण मी नसताना बी एक नंबर केला आहे बैलांनी.
बरं, लखनची फॉर्च्युनर चालली मित्रांनो. मनोहर भाऊ गेले आत्ताच. मनोहर भाऊची मुलाखत आपण नाही घेतली मुद्दाम, मागच्या वेळेसच त्यांनी मुलाखत दिली आणि वडकीच्या मैदानात हिंदकेसरी झाल्यानंतरच आपण ती दुसऱ्या तिसऱ्या दिवशी मुलाखत केली होती. पण मुद्दामून आवीची करतोय कारण आवी आपल्याला त्या दिवशी भेटला नाही मुलाखतीत. त्या दिवशी मैदानाला गेला होता चाळीसगावच्या छोट्या लखनला घेऊन.
हा, 40 गावला गेलो होतो.
बरं, काय सांगा, म्हणजे काय सांगशील, कारण जो क्षण ज्याची आतुरता होती फॉर्च्युनरसाठी तर चप्पल सोडली होती, पण वडकीच्या मैदानासाठी काय प्रण घेतला होता?
<laughs> नाही काय आपले बघा त्या बैलात म्हणजे आपल्याला तेवढं एक मैदान होतं आणि प्रेक्षक जे आपले जे काही लोक आपल्या भागातले होते, म्हणजे आता मला त्या भागात एवढं प्रेम भेटते तसं या भागात आपल्या भागात जास्त द्यायला पाहिजे होतं आपल्या लोकांनी, पण कारण की आपलेच लोक आपल्याला हे होते, तर त्या भागात मला जेवढा प्रेम देतात का तेवढा आपल्या भागात प्रेम नाही आपल्याला.
बरं, म्हणजे इकडं प्रेम कमी मिळतं असं म्हणायचं आहे.
हो, 100%. कारण की बघा मी त्या भागात गेलो तसं मला आज बैलगाडी क्षेत्रात 20-21 वर्ष झाले, तर पण मला जास्ती करून पहिलेपासून मी मुंबई, पुणे, सातारा ह्याच भागात आहे.
हे प्रत्येक क्षेत्रात असतं.
जवळच्या जवळ किती चांगलं मंदिर असलं तर त्या मंदिरात लोक कमी जातात, पण बाहेरच्या मंदिरामध्ये जास्त त्या ठिकाणी आकर्षण असतं, तशी गंमत असती.
हो तसंच.
<laughs> त्याच्यामुळं तिथं हे नाही व्हायचं, खचायचं नाही.
नाही नाही, आपण हे बघा, आपण कधी खचून बी जात नाही आणि कधी हे हे होत नाही आपल्याला.
हम्म, हम्म.
हार जीत हे सगळ्या गोष्टी आहेत, पण कधी आपल्याला बैलांनी बी कुठले हे नाही.
बरोबर आहे.
आपण काय असं दम तोडणारा माणूस नाही.
हम्म,
आज समजा बैल मध्यस्थी काळात थोडासा बैल रिवर्स आलता, प्रत्येक असं मला म्हणायचं ना, मी नाव बिव नाही घेणार, पण प्रत्येक जणांनी असं मला एक ट्रोल केलं होतं आणि प्रत्येकाने माझी साथ पण सोडली होती.
हम्म, हम्म,
पण मला एक दोन माणसं तिकडली पण हिंमत द्यायला ठामठोक होते.
हम्म.
एक आपले पृथ्वीदादा, त्यांनी तर कधी आपल्याला म्हणजे सोडलंच नाही एकटं कधी, असं त्यांचं घरचा सदस्य म्हणूनच समजतात मला ते.
बरं बरं. अजून कोण?
पृथ्वीदादा, आपल्या सरपंच दैवत गोवेकर, अमोलदादा.
दैवत शेठ. बरं.
आता ते अमोलदादा हे ते समजा आपलं सगळे घरातले संबंध असल्यागत आहे.
घरातले संबंधित, बरोबर आहे.
हो, कारण ते आपल्याला जीव पण लावते तेवढे.
नक्कीच नक्कीच म्हणता येईल बैलगाडा क्षेत्रात एक चांगले लोक आहे आणि
नाही नाही, एक नंबर लोक आहे, तर काय अडचण नाही. मला मी म्हणतो त्या भागात एवढे लोक प्रेम करतात का नाही तेवढे आपल्या भागात, मी म्हणतो आपल्या भागातला माणूसच पटत नाही मला, खरोखर सांगायचं तर.
हम्म, बरं.
खरं
नक्कीच एक खंत आहे. प्रत्येक भागातल्या लोकांचं प्रेम मिळायला पाहिजे. आता ज्या पद्धतीने तुम्ही खेळ करताय, तीन फेऱ्याच्या मैदानात मैदान गाजवताय, मागंही सांगितलं विदर्भात गेल्याच्या नंतर विदर्भाच्या लोकांचं बरंच प्रेम मिळालं आणि ह्या भागात पण तुम्हाला प्रेम मिळायला हळूहळू सुरुवात होईल, कारण की तीन फेऱ्याचं जे मैदान आहे ते ह्या भागामध्ये म्हणजे मराठवाड्यामध्ये कमी मैदान होत होते.
नाही, विदर्भातले लोक चांगले आहेत सगळ्या गोष्टी. नाही पण शेंडेभाऊ मला काय म्हणायचं, मला ह्या भागात आहे का म्हणजे संभाजीनगरमध्ये जर म्हणलं तर मला 15 वर्ष झालेत
हं. बरं. बैल सांभाळता सांभाळता.
बैल सांभाळता सांभाळता 15 वर्ष मी संभाजीनगरमध्ये काढलेत.
हं,
आणि ते बी असं तसं नाही की मी एक नंबरच्याच बैलावर आहे, जसं मला कळते तसं एक नंबरचे बैल आहेत माझ्याकडं.
हं. बरं. हं, हं. बरं. मैदानावरती येऊ, कारण ज्या मैदानाची उत्सुकता लागलेली राहते वर्षभरापासून, पुसेगावचं मैदान कितवं वर्ष आहे लखनचं पुसेगावच्या मैदानात?
आता दुसरं मैदान आहे. मागच्या वेळेस गाडी पळाली होती, पण मागच्या वर्षी डॉर्लीचा हरण्या,
कोणात होता मागच्या वर्षी? बरं. काय होतं तिथं काय?
तर ते काय आपलं बॅड लक म्हणायचं, गाडी उभी नव्हती राहिली, तर आपल्या बैलाने उडी टाकली, परत त्यांनी उडी टाकली न म्हणजे आता झेंडं पडल्याच्या नंतर माझं असं असते की झेंड्याचा इशारा जरी झाला तर मी बैल सोडून देतो.
हां. बरं.
तर ते काय झालं, त्यांच्याकडनं बैल सुटला नव्हता, शिंग धरून राहिला एक माणूस तसेच राहिले आणि गाडी दुसऱ्या तासातनं गेली, पण गाडी गतीले होती गाडीला, सगळ्यांची म्हणजे प्रेक्षकांच्या मनातली म्हणजे अशी स्पीड होती गाडीला, तेवढं म्हणजे त्या अड्ड्यात नंतर गती एवढी कोणालाच नव्हती लागली.
हं. बरं.
नक्कीच. आता पुन्हा एकदा पुसेगावचं मैदान आलं आणि 16 डिसेंबरला मैदान होतं आहे, त्या मैदानाची उत्सुकता लागली. काय कसं नियोजन आहे तुमच्यातर्फे?
नियोजन काय ना, आता समजा प्रेक्षकांच्या चाहतीच जोडी पाळणार आहे.
बरं, कोण पण अंदाजा?
बघूया आता अंदाज. तसं
आता पायरा सगळ्यांना उघड झालेला आहे.
नाही नाही, असू द्या, उघड बी झालेला.
हां,
सांगायचं वेगळं असते, खेळायचं वेगळं असते.
दाखवायचं वेगळं, दाखवायचं वेगळं, करायचं वेगळं.
आता लोक म्हणतात ना खायचा आगास वेगळा असतो, तसं सांगायला एका बाईटला एक पडते, पहिऱ्याला दुसरा पळतो.
बरं, हां हां, नक्कीच. असो, पायरा नका सांगू, बऱ्याच लोकांना पायरा माहिती होऊन जातो, त्याच्यामुळं तुम्ही आम्ही सांगणार कोण असा विषय.
<laughs> नाही नाही, तसं काय नाही. आपल्या बघा छोटा लखनचा पैरा नाही अजून, पण बघू आता उद्या आज जर झाला संध्याकाळवर पैरा तर तो पण असणार.
छोटा लखन पण दिसणार का? लखनच्या पायऱ्याविषयी एक थोडीशी हिंट की कुठल्या भागातलं बैल नेमका गळ्यात?
तिकडल्याच भागातला बैल पळणार आहे.
त्या भागातला.
हो.
चला, आनंदाची गोष्ट आहे. आणि सध्या कुठलाही बैल असलं तर
नाही नाही, बघा पैरा कोणाला झाकत बिकत नसते, काय नाही.
लखन गुलाल करतोय.
फक्त एवढं आहे का ते आता मलाच म्हणजे वैयक्तिक मलाच माहीत नाही अजून पैरा झालेला.
बरं.
फक्त मला भाऊने सांगितलेलं आहे का त्याच्या आती जोडी पळणार आहे बाबा.
बरं बरं.
म्हणलं चालते भाऊ. आपण कसं असते, आमचं नियोजन असं असते, भाऊनी जर एकदा हा म्हणलं कोणाला किंवा एक शब्द टाकला, आपण पैऱ्याविषयी कधीच बोलत नाही.
बरं.
आणि त्यांनी पण आपल्याला म्हणत नाही. मी जरी एखाद्या वेळेस पैरा केला ना तर त्यांना पण कुठल्या सांगत नाही. ते म्हणते तर जा पळा काय असा. आता कारण की आम्ही मागच्या वेळेस पळालो होतो एका ह्याच्यात, तिथं बी आम्ही म्हणजे स्वतःहून पैरा केला होता, काहीच नाही. भाऊने विचारलं सुद्धा नाही आम्हाला की कुठला बैल घातला, काय घातलं, काहीच नाही.
बरं.
सेकंदला गेलो, पळून आलो.
एक प्रेक्षकांचा प्रश्न आहे, आपण आत्ता एक मुलाखत टाकली होती चिमण्याची, नवाबबाईची मुलाखत होती. त्या मुलाखतीच्या खाली बऱ्याच जणांनी कमेंट केलेलं आहे की लखनच्या मालकांना प्रश्न करा की मथुर आणि लखन ही गाडी कधी पळणार आहे. याच्या अगोदर कुठं पळाली होती गाडी?
गाडी त्या ह्याला पळाली होती, एक मैदान झालं होतं, तर त्या मैदानात गट निघले होते आणि सेमीला पाऊस झाला होता, तर मैदान झालं नव्हतं.
बरं, मैदान कॅन्सल झालं.
मथुर आणि लखन पळला होता.
हां हां.
तर तेव्हापासून काही योग आलेच नाही. तर मी आता राहुल भाईंचा काय आमच्याकडं माझ्याकडे नंबर नाही, भाऊंकडं आहे.
बरं. हां.
माझ्याकडं आपला वैभव शेटचा आहे, त्या शुभमचा, सॉरी.
बरं. शुभम.
तर शुभमला मी फोन केला होता 2-3 वेळा. ते म्हणले चालते, दादांना बोलून चौकशी करून पळू म्हणले गाडी, नाही अडचण.
बरं, म्हणजे तुमच्याकडून तर प्रतिसाद आहे की मथुर आणि लखन पळू शकतो, पण राहुल दादांकडनं कन्फर्मेशन आल्याच्या नंतर त्या गोष्टी कुठेतरी.
हो, पळणार गाडी ते. <laughs> आता दादांनी जर म्हणलं तर पळू एक मैदान, नाही काय अडचण आम्हाला.
हां, गटाला कशी पळाली होती तेव्हा?
पण आता त्यांचा रिप्लेस नाही आल्यावर आपण कसं सारखं फोन करायचं.
गटाला कशी पळाली होती तेव्हा गाडी?
गाडी चांगली पळाली, गाडीचा नाही काय अडचण.
काय वाटतं तुला, जर प्रेक्षकांच्या मनातली इच्छा पूर्ण झाली, लखन आणि लखन आणि मथुर जर पळाला इन केस, तर काय राहील इतिहास?
इतिहास आता बघूया, बघा नशिबाचा खेळ आहे त्याच्यात. समजा पळली तर गाडी काहीतरी करीलच, असं काय म्हणजे काय हे नाही, कमी नाही पळणार ते गाडी, पण गाडी काहीतरी करीलच.
आणि 100% मला तर एक विश्वास आहे, मथुर आणि ही गाडी म्हणजे मापाला माप मोठं आहे, दोघं पण एका ह्याचे आहेत, एका राशीचे बैल असल्यागत आहेत, तोडाला तोड राहणार गाडीला.
बर. कधी जाणार तुम्ही मैदानात आता?
मैदानाला बघू आता 15 तारखेला जायचं.
15 तारखेला आणि 16ला मैदान आहे.
हो, 16ला मैदान.
मग लखनला आराम?
आरामच काय आता, एकच बैल जातो गाडीत, बसून जातो बैल आपला.
हां, बसून जातो. पण म्हणजे गॅप जास्त नाही राहणार ना त्याच्यामुळं.
गॅपचा असं नाही. आता बघा मी इथून जाऊन 400-400 किलोमीटर मी सेकंद पण खेळून आलो, म्हणजे असं काही त्याला काही प्रवासाचं काही होत नाही.
बरं.
फक्त एवढं आहे का आता हे मोठं मैदान असल्यामुळं मी आपलं आदल्या दिवशी निघायचं का नाही ठरवलं किंवा डायरेक्ट चालले जाते माणूस. आपल्याला किती समजा इथून बारामती जायला 5 तास लागते.
एक वेगळी छाप घेऊन तुम्ही मैदानात उतरणार आहे, कारण की फॉर्च्युनरचं मैदान झालं आणि लगेच वडकीचं मैदान झालं आणि वडकीच्या मैदानात हिंद केसरीचा मान मिळवला, त्याच्यामुळे एक वेगळी छाप घेऊन लखन मैदानात उतरणार आहे. कसं?
आता तसं तुम्ही 3 किती समजा 4 मैदान झाले, सेकंद पण तिकून आल्यावर दोनदा सेकंद पटाला 1 नंबर केला, त्याच्यानंतर मायणीच्या मैदानाला बी 1 नंबर केला, आता वडकीच्या मैदानाला बी 1 नंबर केला.
हां, बरोबर.
वडकीच्या मैदानाला आता माझी आई आजारी असल्यामुळे मी तिथं नव्हतो, नाही तर ते वेगळा जल्लोष असता अजून. <laughs>
पण तरी एक आनंद कसा वाटला त्या दिवशी काय?
मला मी तर डायरेक्ट टीव्हीवर बघत होतो, सगळेजण मला हे म्हणत होते गावाकडले बी, यायला लई येडं लागलं या पोराला.
बरं. हां, वाटलं होतं की का त्या दिवशी काहीतरी होईल?
नाही नाही, मधनं लागल्यावर गाडी तुम्हाला सांगतो, मला सेमीला तर काय अडचणच नव्हती. सेमीला मधनं निघली तेव्हाच म्हणलं यायला काही विषयच नाही. आणि म्हणजे एक विषय असा होता का फायनलला काहीतरी समजा एक तर नाही, पण एकची नव्हती आशा मला एवढी, पण म्हणलं 2 तरी कुठं नाही गेला, पण बैलांनी 2चा विषयच नाही ठेवला, एकच दिला करून दिला.
बरं. एक नंबरच केला. चला, आनंदाची गोष्ट आहे आणि प्रत्येक आनंदाच्या क्षणात तू असावा.
कारण की तिथं ते दोन वासरं बी चांगली पळाली, आदात वासरं होते का, चांगली गाडी पळाली ते.
हां हां. त्या मी तरी म्हणाल की विजय जरी लखनचा झाला, एक नंबर लखननी केला, पण चर्चा वासरांची झाली.
पण चर्चा त्या वासरांची लय होती, कारण की वासरांनी तेवढं अख्ख्या प्रेक्षकांचं मन जिंकलंय.
नक्कीच. हां हां
तिला गती बी तेवढी होती आणि दोन्ही पण वासरं वासर होते, आदात होते, आणि ते बी ओपनच्या बैलाला टक्कर देणं एवढं सोपं नाही ना.
हां हां. सोपं नाही आहे.
त्याच्यामुळं त्या वासरांचं लय खूप म्हणजे त्या वासरांनाच असं एक म्हणायचं का त्यांनीच एक नंबर केल्यागत झालाय.
त्याच्यामुळंच वासरांचं कौतुक होतं महाराष्ट्रभर. बरोबर. चालतं, शुभेच्छा असेल आणि पुसेगावच्या मैदानात पण काहीतरी वेगळी त्या ठिकाणी वेगळा इतिहास घडवावा, कारण की मागच्या वर्षीचं पुसेगावचं मैदान तुमच्यासाठी थोडंसं बॅड लक म्हणावं लागेल.
असं ते आता काय ते नशिबाचा खेळ आहे, आपल्या नशिबात असलं तर काहीतरी होईल.
नक्कीच. चालतं, शुभेच्छा असेल, धन्यवाद.
धन्यवाद.